बोला Prajwal.
हां, येस सर. त्या मम्मी बोलतीये त्याची. छान पद्धतीने समजलं त्याला.
बोला मॅडम.
आवडले आणि खूप एन्जॉय केला त्याने पूर्ण सेशन.
क्या बात है!
हं.
म्हणजे तो स्वतःहून बसत होता का तुम्हाला सांगावं लागत होतं?
नाही, नाही. स्वतःहून बसत होता, आवडीने बसत होता. म्हणजे असं कधी झालं नाही, की मी असलं नाही का एवढ्या आवडीने बसलाय म्हणून. <chuckles>
क्या बात है! आणि तुम्हाला अशी वेगळी गोष्ट कोणती जाणवली?
हो.
तुम्हाला असं वाटलं की हे ऑनलाईन सेशन चालू आहे असं कधी वाटलं का?
नवीन गोष्टही जाणवली मला. आता गेल्या वर्षी पण ऑलरेडी सगळे लेक्चर त्यांचे ऑनलाईनच व्हायचे. पण कुठेतरी ते उठायचे, पाणी प्यायला जा किंवा हे ते.
हां.
पण आता या सेशनला म्हणजे ना, एकदा जर क्लास चालू झाला, तर तो म्हणजे संपेपर्यंत जागा सोडत नाही ते आजी बिलकुल. <chuckles>
क्या बात है प्रज्वल. प्रज्वलसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या रे. एक जोरदार टाळ्या बघा. Very good, nice.